आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राहाता तालुका शिवसैनिकांनी विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. राहाता शहराचे शहराध्यक्ष गणेश सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता शहरातील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. याप्रसंगी गणेश सोमवंशी म्हणाले, येणाऱ्या काळात उद्धव साहेबांना मुख्यमंत्री होताना पाहायला आनंद वाटेल. त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू. साहेबांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी आज रुग्णांना फळे वाटप करत वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी राहाता शहर प्रमुख गणेश सोमवंशी, दहेगाव ग्रामपंचायत सदस्य सतीश गुंजाळ, शिर्डी शहर समन्वयक सुनील परदेशी, शिर्डी संघटक अमोल गायके, वाहतूक सेनेचे संदीप सोनवणे, अमोल खापटे, अमित महाले, गोरख वाकचौरे, युवा सेनेचे विकास सोमवंशी, मनोज भालेराव, प्रताप निर्मळ, दीपक टाक आदी मान्यवर उपस्थित होते.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन टक्के समाजकारण आणि 20% राजकारण तीच शिदोरी घेऊन आम्ही शिवसैनिक तमाम Maharashtra मध्ये आज ती शिदोरी घेऊन आज सन्माननीय ह्या Maharashtra चे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आज यांचा वाढदिवस आहे. त्याच निमित्ताने आम्ही राहता ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व पेशंटला फळांचं वाटप केलं. मोठ्या उत्सवामध्ये आम्ही खऱ्या अर्थाने आज या सर्व पेशंटला फळाचं वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आम्हाला ह्यो मोठ्या प्रमाणात झाला आहे. परंतु या हे फ्लेक्स बोर्ड लावण्यापेक्षा असं रुग्णांना आपण फळाचं वाटप करू असा आमचा राहत्याचे शहर प्रमुख गणेश भाऊ सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली आज या राहते शहरामध्ये आम्ही आज फळाचं वाटप केलं.
Maharashtra चे कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज राहता ग्रामीण रुग्णालयात शिवसेनेच्या वतीने फळ वाटपाचा कार्यक्रम आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी घेतला.
राहता शहराच्या वतीनं आज आम्ही शिवसेना उद्धव ठाकरे गट उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज राहता रुग्णालय येथे आजारी पेशंट यांना फळवाटप करून उद्धव साहेबांच्या आयुष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी अतिशय अशा भव्य लोकांचे आशीर्वाद घेऊन आज उद्धव साहेबांचा वाढदिवस आम्ही साजरा केला.
Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री श्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त राहता शहर, राहता तालुका शिवसेनेच्या वतीने रुग्णांना फळवाटप हा उपक्रम राबवण्यात आला.
प्रचंड असे लढवय्ये नेते म्हणून Maharashtra त ज्यांनी या लोकसभेच्या निवडणुकीत ज्यांची ओळख करून दाखवली, असे हे उद्धव साहेबांचा आज वाढदिवस आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला. वाढदिवसानिमित्त उद्धव साहेबांना शुभेच्छा देतो की त्यांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो आणि पुनश्च एकदा त्यांना आम्ही या ठिकाणी Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक एक दिलानी काम करणार आणि निश्चितपणानं पुढचा वाढदिवस हा उद्धव साहेबांचा मुख्यमंत्री म्हणूनच साजरा होईल एवढी ग्वाही देतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.